नवरात्र स्पेशल आपण कार्यक्रम घेतोय आणि याच्यामध्ये आपण विविध क्षेत्रातल्या 9 महिलांना बोलवलंय. नमस्कार. तुमचं माहेरचं नाव आणि आत्ताचं नाव?
माहेरचं नाव सुप्रिया महावीर चौगुले आणि आत्ताचं नाव सुप्रिया शैलेंद्र शिंदे.
बरं, कुठलं बालपण तुमचं?
बालपण माझं मूळ गाव, वडिलांचं गाव अब्दुललाट, पण वडील माझे इचलकरंजीमध्ये प्रोफेसर होते. तर माझं बालपण तसं दोन्ही ठिकाणी गेलं. म्हणजे
म्हणजे इचलकरंजी पण आणि अब्दुल लाट पण.
अब्दुललाट पण. हां,
कसा अनुभव होता बालपणीचा?
खूप छान. एकत्र कुटुंब होतं माझं आणि माझी लाईफ टाईम आयडियल माझी आजीच आहे, म्हणजे वडिलांची आई. तर घरी पण असंच असायचं, थोडा मुलगा मुलगी वगैरे असायचं, पण तिच्या डोक्यात कधीच तो विषय नसायचा, म्हणजे मुलगा आहे किंवा मुलगी आहे. म्हणजे अगदी छोटी एक आठवण मी सतत आणि सर्वांना सांगते का पोहायला तिने मला शिकायला लावलं. मग पहिल्या दिवशी गेलो तर आपण असं स्वप्नातच असल्यासारखं वाटतं का कोणतरी इकडून ढकलतंय, कोणतरी तिकडून आणतंय. तर मी तिला म्हणायला लागले, त्याच दिवशी मी तिला आल्यावर म्हणायला लागले, तू का शिकवतेस मला, नाही शिकायचंय हे, आणि त्रास होतोय, म्हणजे सगळं नाकातोंडात पाणी जातंय. तर तिने मला एकच गोष्ट सांगितली, त्याच्यानंतर मी नवीन कुठलीच गोष्ट शिकायला नाही म्हणाले नाही. तर तिने सांगितलं का म्हणजे जो जन्म दिलाय तो असा किड्या मुंगीसारखा मरून जायला नाही दिलाय. समजा उद्या, कारण तिच्या वेळेला असं होतं का थोडंसं ढकलून देणे पाण्यात किंवा असे प्रकार व्हायचे, तर तिला ते खूप असं मनापासून वाटायचं की बाबा आपली नात अशी नाही मरून जायला पाहिजे, काहीतर तर तिने करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
तर तेव्हापासून मला ते कळायला लागलं का बाबा नाही, आपल्याला सगळ्याच गोष्टी शिकायच्या आहे, मग त्या आपल्या उपयोगाला येऊ अगर न येऊ. म्हणून मग म्हणजे आज आपण नवदुर्गाचा कार्यक्रम करतोय, तर माझ्या आयुष्यातली दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी सगळी तीच आहे, तीच असणार आहे.
तीच आहे. म्हणजे आजीनं तुम्हाला पाण्यात ढकललं आणि तिथून पर्यंतचा आत्तापर्यंतचा हा डॉक्टर पर्यंतचा प्रवास, हा कसा प्रवास होता तुमचा?
हो, प्रवास. तिची मनापासून इच्छा होती का मी डॉक्टरच झालं पाहिजे किंवा व्हायला पाहिजे, कारण तिला माहिती होतं का अकॅडमिकली बरी आहे आपली नात. तिला म्हणजे ती शिक्षित नव्हती. एक मला खूप महत्वाचं सांगायचं आहे का तिची अक्षर ओळख म्हणजे अशी होती का ती नोटांचा कलर बघून कितीची नोट आहे ओळखायची.
कितीचे ओळखायचे?
पण तिने ते सगळं जे आमचं साम्राज्य आहे माझ्या वडिलांकडे, ते सगळं तिनेच उभा केलंय आमच्या मोठ्या काकांच्या मदतीने. तर तिला असं होतं का मुली माझ्या शिकल्या पाहिजे, म्हणजे उद्या काय त्यांच्यावर वेळ येईल हे आपल्याला आत्ता माहित नाही. म्हणजे वडिलांना वगैरे किंवा काकांना वगैरे ती म्हणायची का आपल्या मागे माहिती नाही त्यांच्यावर कशी वेळ येईल, तर आपलं हे काम आहे का बाबा जो ज्याच्यात सराईत आहे त्याला तिथं पुढं जाऊ देणं, मुलगा आणि मुलगी असं न करता.
तिथं करायला पाहिजे.
मग तुमचं शिक्षण चालू असताना लग्न झालं की शिक्षणाच्या झाल्यावर?
झाल्यावर झाल्यावर.
Love marriage, arrange marriage?
हो, लव्ह मॅरेज. म्हणजे आम्ही 5वी पासून वर्ग मित्र मैत्रीण, पण आम्ही बोलत नव्हतो कधीच, कारण आमच्या वेळेला तसं होतं का 10वी पर्यंत वगैरे.
हा.
मग 12वी नंतर माझ्या, कारण ते पण अकॅडमिकली स्ट्रॉंग होते, तर त्यांना असं वाटलं की बाबा मध्ये आपलं आणि हिचं काही डिस्टर्ब नको करायला. तर त्यांच्या बाजूनी ते चालू होतं 5वी 6वी, काय माहिती त्यांना काय कळत असेल तेव्हा, मला तर काही कळत नव्हतं.
<laughs>
मग नंतर त्यांनी 12वी नंतर वगैरे विचारलं, आमची एंट्रन्स वगैरे झाल्यानंतर, की बाबा माझ्या मनात अशी इच्छा आहे, कारण फॅमिलीज ओळखत होत्या.
ओके.
तर त्यांनी तसं विचारलं, स्वतःच डायरेक्टच विचारलं. मग मी म्हटलं नाही बाबा, म्हणजे माझ्याकडे नाही चालणार आहे आणि अजून आता मला मेडिकल वगैरे जायचं आहे, तर हे ऑब्स्ट्रक्शन्स नको आहेत मला सध्या तर असं. मग ते हळूहळू नाही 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 होत.
मग त्यांना तुम्ही कधी या पूर्ण प्रवासामध्ये विचारलात की तुम्ही पाचवी पासूनच प्रेम करत होता का आत्ता करत आहे?
हा, त्यांनी ते नंतर सांगितलं ना.
<laughs>
<laughs> त्यांनी ते नंतर सांगितलं, कारण माझं ऍडमिशन लेट होतं वर्गात आमच्या, म्हणजे माझी आजी वगैरे गेली त्या दरम्यान, मग मी लेट गेले. तर त्यांनी ते सांगितलं का ज्या दिवशी तू आलीस तेव्हापासून मला असं वाटलं की बाबा ही मुलगी काहीतरी वेगळी आहे आणि आपल्याला आवडते असं. त्या वयात इतकंच कळत असतं मला वाटतंय. <laughs>
चालेल. आणि जो मग तिथून पुढचा तुमचं हे सगळं संपल्यानंतर आता तुम्ही एका ठिकाणी प्रोफेसर म्हणून काम करता.
हो हो
हा, आणि हे मेडिकल फील्ड सांभाळता, तर हे करत असताना तुम्हाला काही अडचणी येतात का, किंवा काय नेमकं या प्रवासादरम्यान घडलं?
हो. खूप अडचणी येतात खरं तर. म्हणजे मी बऱ्याच वेळेला असं होतं की मी मुलासोबत OPD बघत असते, आणि पण मग मी असं नाही घेतलंय ते की मला सगळं करायला लागतंय किंवा काय, कारण मी हे चूज केलंय की बाबा मला हे करायचं आहे. आणि जसं मी सांगितलं तसं मी दवाखान्याला पण माझ्या आजीचं नाव दिलंय आणि माझ्या मिस्टरांचा फुल सपोर्ट आहे त्याला. इव्हन माझं नाव पण दवाखान्याला माझं आधीचं नाव आहे, म्हणजे कारण तेच आमच्या सर्टिफिकेटवर येतं.
सर्टिफिकेटवर.
तर ते माझ्या मिस्टरांनी कधी असं हे केलं नाही का माझं नाव नाही आहे किंवा तू तेच नाव वापरती वगैरे. आणि मला एक म्हणजे एक आजीकडून खूप गोष्टी आल्यामुळं, आता खूप आजी आजी असंच होणार आहे, <laughs> पण आल्यामुळं मला असं वाटतं का तिच्यासाठी किंवा तिने जे आपल्याकडून होतील गोष्टी, असं जे तिने विचार केलाय त्या आपण करायला पाहिजेच.
Thank you. मी येतोय उर्मिला मॅडम यांच्याकडं. तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
कसं होतं बालपण आणि इकडचं नाव आणि तिकडचं नाव?
बालपणाचा काळ सुखाचा म्हणतात, ते माझ्या बाबतीत 100% खरं आहे. खूप छान बालपण गेलं. माझं माहेरचं नाव उर्मिला शिवलिंग वडेर, सासरचं उर्मिला रावसाहेब पाटील. मी महाराष्ट्रातली, हे कर्नाटकातली. त्यामुळे आम्ही आपलं महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न सोडवून आम्ही एकत्र झालोय.
Love marriage, arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage.
हो.
आणि सर काय करतात?
सर व्यंकटेश कॉलेजमध्ये प्रोफेसर, लायब्ररियन होते.
लायब्ररीयन होते. मग तो लग्नापासूनचा तो आतापर्यंतचा प्रवास हा कसा होता प्रवास?
खूप छान होता.
मस्त.
आणि आम्ही असं ऐकलंय की तुम्ही गेल्या कित्येक वर्षापासून महिलांच्यासाठी योगा क्लासेस मोफत घेता, तर हे सगळं करत असताना काय अनुभव येतात?
खूप छान अनुभव आले. मला ॲक्चुअली रुटीन पॅटर्न सोडून जरा वेगळं काहीतरी करायचं होतं, कारण माझ्या सासरची माहेरची दोन्ही अशी नोकरीच्याच मागे लागलेली. मी ते बघितलं होतं लहानपणी की पैसा पैसा, नोकरी, पळा पळा. मला हे करायचं नव्हतं, जरा वेगळं काहीतरी करायचं होतं समाजासाठी. म्हणून मी माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, मुलं मोठी झाल्यानंतर नवऱ्याच्या प्रोत्साहनामुळं मी योगा टीचर कोर्स करायचा ठरवला. चला, ह्यात पैसे मिळणार नाही ते मनापासून आधी माहीतच होतं मला. पण इचलकरंजीत त्यावेळी योगाचा एवढा प्रचार आणि प्रसार झाला नव्हता. आता एक 20 वर्ष झाली. तो एकदा प्रवास सुरू झाला, छान अनुभव येत गेले, लोकांचे ब्लेसिंग मिळत गेले. येऊन सांगायचे की मॅडम हा मी योगा क्लास केला, हे केलं, त्यामुळे मला खूप छान वाटते, मी शरीरानं मनानं एकदम तंदुरुस्त निरोगी आहे. अगदी 8 वर्षापासून 80 वर्षापर्यंतचे सगळे माझ्याकडे येतात, योगा करतात, त्यामुळे छान वाटते. म्हटलं खूप छान वाटतं खूप.
किती महिला आज तुमच्याकडे योगा शिकतायत?
आता रेग्युलरचे ते माझ्याकडे 150 ते 200 तरी आहेत.
ओके. आणि हे तुमचं आणि सरांचं जे फॅमिली लाईफ आहे याच्यात दोघांच्यात कधी भांडणं होतात का?
नाही होत कधी तरच.
नक्की.
<laughs> ते भांडणं असल्याशिवाय <laughs> भांडणाशिवाय संसाराला अर्थ नाही ना, हे थोडंसं पाहिजेच.
कधी तर जी होतात ती कुणामुळे होतात?
भांडणं एका हाताने तर टाळी वाजत नाही, त्यामुळं
पण जरी झाली तरी माघार पहिला कोण घेत?
अर्थात.
ते घेतात.
<laughs>
चला, thank you. मी येतोय मॅडमांच्याकडे. ललिता मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत. तुमचं लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज?
तसं लव्ह विथ अरेंज पण आणि अरेंज विथ लव्ह पण.
बर, काय नाव तुमचं माहेरचं आणि आत्ताचं?
माहेरचं नाव ललिता सूर्याजी माळी आणि इकडचं सासरचं नाव ललिता संतोष उर्फ बंडा माळी.
आम्ही तुमच्या लग्नाचा किस्सा एक ऐकलाय की तुम्ही लग्नाच्या हॉलमध्ये जाताना तुम्ही बैलगाडीतून गेला होता. ही संकल्पना कोणाची होती, तुमची का मिस्टरांची?
मिस्टरांची.
बर. आणि तुमचं लव्ह विथ अरेंज हे जे म्हटलं तर हा किस्सा आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल. तुमचं शाळेतलं नव्हतं नक्कीच.
ॲक्च्युली मी नाही, कारण की पूर्ण सातारा, सॉरी, सांगली आणि कोल्हापूर पूर्ण जिल्हा वेगळा आहे.
हा, ओके.
आणि मी जॉबला मुंबईला होते, दादरला राहायला होते. आणि त्यावेळेस म्हणजे आता वधूवर सूचक असं व्हॉट्सअप ग्रुप निघाला, त्यावरती माझा बायोडाटा होता, ते त्यांनी बघितला.
मग त्यांनी प्रपोज म्हणजे तुम्हाला भेटायला दादरला आले की तुम्ही इकडे आला होता?
भेटायला नाही आले, फोन केला पहिला.
ओके.
पहिला अगोदर अपेक्षा विचारल्या, नक्की कसं हवं आहे, काय हवं आहे असं विचारलं होते राहायला.
म्हणजे दोन्ही फॅमिलींच्या परवानगीनं तुमचं लग्न झाला.
हो हो हो.
आणि हा जो बैलगाडीतनं यायचा जो किस्सा होता, हे कसं तुम्हाला आधी माहित होतं का तुम्हाला डायरेक्ट बैलगाडीत आणून उभा केलं?
मला त्या दिवशी आदल्या दिवशी संध्याकाळी कळालं, कारण की तिथून पुढं परत नंतर ती तयारी, कासुटा साडी, म्हणजे आपलं महाराष्ट्रीयन लुक सगळं.
त्या दिवशी संध्याकाळपासून परत तयारी, ती तयारी सुद्धा यांनी इकडं केलेली.
बर. आणि तो बैलगाडीतला जो प्रवास होता तो आतापर्यंत, तो गाडा इथपर्यंत तुम्ही आखताय, तर किती वर्ष झाली लग्नाला?
आता 5 वर्ष कंप्लीट झाले.
5 वर्ष झाली. तर कसा होता हा 5 वर्षाचा प्रवास?
आता संसारात म्हणलं तर चढ उतार चालू आहेत, सगळ्यांच्या ह्याच्यात चालू होतात, पण त्यामध्ये मेन बॅकबोन म्हणजे मिस्टर.
नक्कीच.
<laughs> त्यांनी आतापर्यंत कोणत्या गोष्टीला मला अजून तू हे करायला नको अजूनपर्यंत कधी म्हटलेलं नाहीये आणि माझ्या कायम पाठीमागं सपोर्टिव्ह असतात की हे बाबा कर. आणि काही ज्या गोष्टी होतात त्या सगळ्या म्हणजे दोघांच्या मताने होतात आणि मला मुळातून तोंडातून सांगावं लागत नाहीये.
आणि आज तुम्ही एक व्यवसाय करताय, तर काय सांगाल तो व्यवसाय म्हणजे एक गृहिणी, उत्तम गृहिणी आणि आजचा हा व्यवसाय, तर दोन्हीमधलं काय फरक तुम्हाला जाणवतो?
दोन्ही म्हणजे पहिल्यापासून माझं बिझनेस माइंड होतं आणि गृहिणीकडे जरा थोडंसं कमी लक्ष होतं, पण आता हे लग्न झाल्यापासून हे दोन्ही अटॅच झालेलं आहे. सकाळी 4 वाजल्यापासूनचा प्रवास चालू होतो, संध्याकाळी 12पर्यंत चालू असतो.
आणि मग याच्यामध्ये दोघांना वेळ कधी मिळतो?
सकाळी 10पर्यंतचा.
सकाळी. काय कसला बिझनेस आहे आपला?
आपलं शिवछत्र मिसळ आणि इडली हा व्यवसाय, लोकांना खायला घालायचं काम चालू आहे.
हे लोकांना खायला घालचं काम करत. नक्कीच. त्याच्यासोबत घराकडे पण लक्ष द्या, त्यांना पण चांगलं चांगलं खायला घाला.
आणि हे पण घराकडे पण लक्ष आहे. हो, हे म्हणजे आमचं कशासाठी की आतापर्यंत लोकांना चांगलं हेल्दी फूड यावं. आता हे जे सगळं जंक फूडचं दुनिया जमाना चालू आहे, ते कुठंतरी एक चांगल्या ह्याच्यावरती यावं, ह्यासाठी आमचं हेल्दी फूड लोकांपर्यंत मिळावं हा आमचा प्रयत्न चालू आहे.
जमाना सुरू आहे. हा, नक्कीच आपल्या तिघांचंही सहर्ष स्वागत करतो. आणि जसं मी म्हटलं की प्रत्येक आपल्या इव्हेंटमध्ये एक टास्क घ्यायला असतो, तर तसा एक टास्क तुमच्यासाठी सुद्धा आहे. मी एक तुम्हाला चिठ्ठी देतो, याच्यावरती एक शब्द लिहिलेला आहे 3 शब्दाचा. तुम्हाला टाइम दिला जाईल, तुम्हाला तो स्टार्ट म्हटल्यानंतर फक्त रिपीट करायचा. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
Thank you. Urmila madam यांच्याकडे तुमची वेळ सुरू होते आत्ता.
चटईला टाचणी टोचली.
हे मधले पॉज घ्यायचे नाहीत ते आपल्याला, ते सलग म्हणायला पाहिजे.
आणि मान पण हलवायचे, हात पण.
हा,
ठीक आहे. चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
thank you. Urmila madam.
तुमची वेळ सुरू होते आता.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
तुमच्या तिघांचंही मी सहर्ष स्वागत करतो. 1 2 स्टार्ट. लवकर, ज्या ज्या वहिनी पहिल्यांदा अंतिम रेषा पार करतील त्याच पुढच्या फेरीत जातील.